नमस्कार, मी सगळ्यांची लाडकी शेतकऱ्याची कारभारीण. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्याला जायचं आहे आज मिरच्या तोडायला. तर म्हटलं चला छोटासा एक व्हिडिओ बनवूया. तर कसं वाटतोय नक्की सांगा. सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. बघा तर काही बच्चे पार्टी घेऊन आपण चाललोय मिरच्या तोडायला आणि गायांचं खायला पण आणायचंय. हो काही कशी बसले ते गाडीवर बघा दोघं पण, एक तिकडं तोंड करून बसलं, एक इकडं तोंड करून बसलंय. तर चला, तर बघा आपण आता आलेलो शेतात. पलीकडं आपलं गिनी गोल आहे आणि ही होंडी, होंडी म्हणजे ज्वारीसारखं असतं, आपण गुरांसाठी पेरलेलं आहे आणि स्टेप बाय स्टेपने आपलं म्हणजे चालू असतंय. हा इथं मका पेरली आपण, 2-4 दिवस झाला असेल पेरलेली, अजून काय उगवलेली नाही आहे. पेरून मी पाणी दिलंय, 2 दिवस झालं असेल. तर इथं आपली मोठी मका आहे जी चालू आहे का ती ती मका आहे. आणि आता आपल्याला जायचं आहे मिरच्यापाशी, कारण आपल्याला मिरच्या तोडायच्यात आणि नंतर गायांचं खायला काढायचं आहे. तर इथं आहेत आपल्या मिरच्या भरपूर पिकल्यात. हे 5वा ते 6वा तोडा असेल. म्हणजे इकडं पण आपलं छोटं मोठं माळवच असतंय. भेंड्यात परत अजून शेपू चुका आहे, पालक आहे, कोथिंबीर आहे आणि इकडं आपण सगळा लसूण लावला आहे. आणि इकडं भरपूर अशा मिरच्या लाल झाल्यात, ती आपल्याला तोडायच्यात. तर चला आपण तोडूया. ए चला रे, चला तोडू लागा. ह्यांना पण तोडायला घेते म्हणजे पटकन उरकत्यान. आणि आपली मुलं शेतकरीत म्हटलं तर काम करूच लागणार.
बाबू, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला आणि कितीला? 1615.
काम सोडले ती हो काय अशी बसले ती गप्पा मारत. आणि मी म्हणलं लई काम करते ती. हो का बघा यांचं काय चाललंय बघा. मिरच्या तोडू लागा म्हणलं तर काय करते ते बघा. एवढ्या सगळ्या मिरच्या तोडायच्या, तहान लागली म्हणून घरी गेले त्या. आणि अहो का आताशी आली पाणी घेऊन. 5 वाजले ते आता, 3 वाजता आम्ही रानात आलो. 2 तासात घरी जाऊन आली आत्ताशी रानात. होय ताई, कशाला गेली घरी? काम नको म्हणून ना?
नाही.
मग पाणी आणाय. बर. शिवानी म्हटली मिरच्या तो तोड मम्मी, तोपर्यंत मी मकवान तोडते, म्हणजे आपण लवकर घरी जाऊ. तिला लवकर घरी जायचं होतं आज, म्हणून ती मकवान तोडायला लागली. चांगलं तोडती मकवान. मला टायमिंग लागणार आहे अजून, एवढ्या राहिल्यात मिरच्या तोडायच्या समोरच्या. तर बघा आपल्या एवढ्या मिरच्या तोडून झाल्या त्या, मोठं गम्यालय तरी आता आपल्याला वाजल्या 6 घरी जायला. तर आपल्याला घरी जायचंय. दिवस तर मावळायला चाललाय, पण आपल्याला मकवान पण अजून तोडायचंय. स्वराने थोडं तोडून ठेवलंय आणि अजून थोडंसं तोडायचंय. दिवस तर फार लांब गेलाय, अंधार पडन. आपल्याला आता हे मकवान पण न्यायचं होतं जाताना गायांना खायला, कारण दिवस तर पार बुडाला होता. हो का दिवस. तर आपल्याला मिरच्या पण न्यायच्या होत्या. आता म्हटलं मिरच्या कशा न्यायच्या, तर चला म्हटलं, हिला म्हटलं मिरच्या घेऊन ये. ठीक. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. बाय.